कॉंग्रॅच्युलेशन्स पॅरेंट्स, आज तुम्ही फिफ्थ टास्क स्वीकारणार आहात. All the best for that. आणि आज बघूयात पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या पालक पद्धती का मोडायला हव्या. जनरेशन टू जनरेशन पॅरेंटिंग म्हणजे काय? तर आपले पालक जसे वागले तसंच आपणही नकळत आपल्या मुलांशी वागतो. उदाहरणार्थ, आपल्याला प्रेमापेक्षा शिक्षा जास्त मिळाली असेल, रडायचं नाही, लाज वाटली पाहिजे हे वाक्य सारखं ऐकलं असेल, भावनांबद्दल कधी कोणी विचारलंच नसेल, राग, शिक्षा, ओरडणं हेच मुख्य शिक्ष शिस्तीचे मार्ग असणं, मानसिक आरोग्य किंवा भूतकाळाबद्दल गप्प राहणं, ही सगळी उदाहरणं एक गोष्ट सांगतात आणि ती म्हणजे आपण जे शिकतो तेच आपण पुढच्या पिढीला देतो. पण ही सायकल तोडायला हवी, कारण ज्यामुळे आपण दुखावलो तेच आपण पुढच्या पिढीला देणं योग्य आहे का? तर समजून घ्या ही सायकल का मोडायला हवी. शिस्तीच्या नावाखाली मानसिक जखमा होतात, लहान मुलं मनात भावना दाबतात, मोठेपणी anxiety, guilt आणि low self-esteem वाढतो, पालक आणि मुलांमध्ये दुरावा राहतो. पण ही साखळी तोडली तर मुलं भावनिकदृष्ट्या मजबूत बनतात, संवाद वाढतो, स्वतःवरचा विश्वास बसतो आणि आपणही एक चांगले पालक बनतो. मग ही साखळी तोडण्यासाठी पाच प्रभावी पावलं तुम्हाला उचलायची आहेत, ती खाली कॅप्शनमध्ये रीड करा. शेवटचं एक वाक्य सांगेल, पालक होणं म्हणजे फक्त सं मुलांचं संगोपनच नाही तर स्वतःला नव्याने ओळखण्याची संधी आहे. चला तर मग कमेंट करा ब्रेकिंग ओल्ड पॅरेंटिंग आणि लवकरच आपण भेटूयात लाईव्ह सेशनमध्ये. या दहा दिवसात पाच टास्कमध्ये तुम्हाला काय जमलं काय नाही जमलं तर प्रश्न असतील तर ते लाईव्ह सेशनमध्ये नक्की विचारा. भेटूयात लाईव्ह सेशनमध्ये. All the best, thank you.